आतमध्ये अशी ढोल आहे डायरेक्ट, टेन्शन नाही. येऊ बघ, पावसाला नाही ना स्पेशली अशा बघायला लागतात, कारण नंगी लागली असते. येऊ बघ, कडक बिल हाय डगरान, पण एक नंबर माती आहे कारलेली आणि नंगी लागलेली आहे. यो कडक आहे म्हणजे कुर्ली असल, यो पक्का कडक आहे. बांधांवरती सगळी हे मोठे उदाहरण आहे ना, बांधण सगळी अशी बिला मारली. हे बघ कोस सोडते दिसते मला. हे बघ कवटी निघली बघ अख्खी. यो जे आज लाल भर काल नील गवतान. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, सध्याचा जर विचार केला ना, सध्या एक विषय म्हणजे खूपच तापला आहे मराठी भाषेचा. मराठी भाषेचा विषय जामच तापला आहे, बरोबर तापलाच पाहिजे. जर तुम्ही येता इथं बाहेरून येताय, धंदा करताय, पोराबाळांचा पोट भरताय आणि दहा दहा पंधरा पंधरा वर्ष तुम्ही झालं इथं राहताय, तरी पण तुम्हाला मराठीबद्दल प्रॉब्लेम आहे किंवा मराठी भाषेबद्दल प्रॉब्लेम आहे, मराठी समाजाबद्दल प्रॉब्लेम आहे. काही कारणात लोकांचा मच्छीचा वास येते बोलतं, मच्छी खातानी लोक बोलतं. प्रश्न हाच आहे की तुम्ही फिरायला येताय तर ठीक आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण जर तुम्ही इथे येताय, राहताय, खाताय पिताय, तरी तुम्ही जर मराठी भाषेला विरोध करताय तर मग जे चालू आहे ते बरोबर चालू आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, या इथल्या भाषेचा रिस्पेक्ट करा, इथल्या संस्कृतीचा रिस्पेक्ट करा, राहा व्यवस्थित चाललाय, व्यवस्थित करा, मिळून मिसळून राहा. चला आज आम्ही लो चिंबोऱ्या खाण्याला बघताय, आकडी कडक एकदम चिंबोऱ्या भेटतील ते दाखवायचा प्रयत्न करीन. बघा, व्हिडिओचा आनंद घ्या. चला आता करतोय आता चिंबोऱ्या खाण्याला सुरुवात. हे बघा कशी झिटा, दमभर झिटा यांच्या आतमध्ये आता चिंबोरी. पावसाला गोरवणी जेव्हा होतं, पाणी जेव्हा वरती होतं, मोठा होता, तेव्हा चिंबोरी वरती बसलेली असतं. बसलेली चिंबोऱ्या आम्ही काढायला आलोत. बघा, व्हिडिओचा आनंद घ्या. खाली इथे नंगी लागलेली आम्हाला दिसली, पण नंगीवर चालत आलो. ती चिंबोरचा शिंगरू दिसते त्या, तो बघा, हे चिंबोरचा आहे ना, झुम करतो दिसते का? चिंबोरचा आहे ना शिंगरू,
चिंबोरीच आहे.
चिंबोरचा आहे ना,
बिल असतं तर खालती गेली असते. चिंबोरीच आहे ना?
चिंबोरी आहे, चिंबोरी आहे, मस्त आहे.
मोठी आहे.
बोललो ना तुला निघली त्यांची <laughs> नंगी लागली तुला सांगताय तरी ऐकत नाही तुम्हाला. हे बघ
कुर्ला कुर्ला
कुर्ला असा काम पच्चीस
कुर्ला.
मस्त ना भेटली. असं पावसाळ्या नाही ना स्पेशली अशा बघायला लागतात, कारण नंगी लागली असते चिंबोरी. आता सुक्यावर नंगी लागली ती दिसते लगेच, मग ते अशी कुठेतरी फिरत असते किंवा बसलेली असते.
चला आम्हाला फिरवतो असाच जावा ना.
खाण्याची गरज नाही ना.
ते खुर्ची करतील जावा आखरी तीन मधुशी पिल्ली घालताना
मोठा आहे वाटतं.
डगरात राय बांधारा डगरात नाहीये, त्याच्यामुळे समजून नाहीये.
हम्म
ये बिलान मोठी चिंबोरी आहे, म्हणजे कुर्ला बिर्ला असेल हे तरी, कुर्ला बिर्ला काहीतरी असेल. हे बघ आवाज बघलास, मोठा पीस आहे पण तो असा वरच्या साईडला आहे.
नाही ते कवटी रावाची नाही या यावाचा धड यावाचा त्यांचा.
नाही कुर्ला आहे, तसं नाही करायचा, कुर्ला आहे ना.
हम्म थांब या करेन
अरे ते हात घालून आला असता आपण शिंगरा समोरच त्याची. हे बघ कुर्ला आहे, बोललो ना तुला, कडक.
तो त्यांना.
बघतोय आता दुसरे आहे का बघते पहिले, कारण अशाला जेव्हा असताना ये तो शंभर टक्के दुसरी असतं चिंबोरी. बघ मस्त साईजचा एकदम जबरदस्त कुर्ला भेटला. बिल हाय डगरान, पण एक नंबर माती आहे कारलेली आणि नंगी लागलेली आहे. डगरान खणाल पण तरी पण खणीन मी, कारण आवरी चांगली बिला भेटता भेटत नाही. फक्त आखरी घालायला जागा बनवते, बाकी काही नाही. अशी जागा तुम्हाला माहिती आहे, असला तर बारीक नसलूस.
क्या बज रहा है बे? कोस टाकलेली आहे र.
काय बोलतोय?
हा ही बघ
असल
कोस टाकले बघ. पुरी कोस कुर्लीची आहे.
असल पण
झेंगाट चल, झेंगाट झेंगाट चल. वास आला बघ. यो आखर आला बघ. यो बघ, यो बघ आला बघ, इकडं आला बघ. यो बघ, यो बघ.
हम्म.
आतमध्ये अशी ढोल आहे डायरेक्ट, टेन्शन नाही. यो बघ आता यावं समजल कोस कणाची आहे ती.
वास बघ.
कोस टाकले ना. चल बाय, फुकट तूच कोका असलास तर उपाटशील काय रे.
आवरा वाजते बरं तर कोकणाचं.
ती कोस कुर्लीची आहे. आटात ते रे.
धर ना मग.
ये रे हसताय तुम, कसला चावला होता बेकार. यो कडक आहे म्हणजे कुर्ली असल. यो पक्का कडक आहे. डाबर लाल दंत मंजन. यो बघ षटकार. यो दुसरा षटकार मारला इथं ओव्हर मध्ये. ही आमची ऍक्च्युली फगाची जागा आहे, आम्ही फक टाकतं. पण यो झेंगाट असेल कारण तो जो कोस टाकलेली आहे ती कुर्लीची आहे ना. यो दांडगा आहे, एकदम कडक आहे. राजा हे बाबा कसला आहे बघ. आवरी नाही रोज चावू शकतोय. I I I चावली कमी नाही, नरम आहे. झाला काम पच्चीस. ही बघा हे शिंगरू काय
अरे बाबा चिंगरीचे
शिंगरू आला तो. ही बघा पाया धुवा लावू नये. झंगाट किती मोठा होता बघ लावू ना. ही आवरी मोठी कुर्ली. हा गुस्सा लावू चान्स नाही. जराशी कडक झाली ती, पण ही आवरी मोठी कुर्ली, तवरा मोठा कुर्ला. जोडपा मात्र एकदम भारी होता. जाऊ दे, आपल्याला काय आपला कडक काम पच्चीस जात मध्ये. पैशाच नांग्या लागल्या. उभं बिलब कसला आहे. बांधांवरती सगळी हे मोठे उदाहरण आहे ना, बांधण सगळी अशी बिला मारली वरती जिथं आम्ही फक्त टाकतो तिथं बरोबर. पण ती माहिती पाहिजे. आता यो ये बिलान मी डायरेक्ट चेक नाही केला, काय नाही केला, डायरेक्ट खणतंय आखरी घरात जागाला जागा बनवते.
मुले बघ ते कधी मोठं मोठं.
हे आहे ना, हे झारात नाही याच्या मुलांची.
ज्ञान तैसाच पाहिजे. आता आता भेटला ना आपल्याला, तैसाच यान पण पाहिजे. दणक्या पीस.
पाणी आहे.
हा पाणी आहेत मध्ये. आता मी एकदा ट्राय मारतोय. आकडीशी आकडीशी येत असलं तर आकडीशीच करेन. ते महत्वाचं आहे. ते झेंगाड असेल, झेंगाड असेल शंभर टक्के. चिंबोरी उकल कशी आहे ही बघ, कोस सोरली बघ, ही बघ सोरते बघ कशी बघ, ही बघ कोस सोरते बघ, ही बघ कोस सोरते बघ चिंबोरी,
आताच सरली. हं आपण डिस्टर्ब केली तिला.
ही बघ कोस सोरते बघ, दिसते तुम्हाला? ही बघ कवटी निघली बघ अख्खी चिंबोरीची. एक नंबर. म्हणजे बादशाह पण कुठेतरी मसाला काढीत असणार.
लपलाय.
आ देऊ बघ, मी बोललो ना, या असं फसवाचा फसवेगिरी नाही करायचा आमच्या समोर ना. चांगला हाय हे तयास मी हात घाललेला मुलाचे खणी आहे. देऊ बघ, दाखव यांची चावते बघ, यो बघ. हो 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 लपताय का आता? उक्कल कशी चिंबोरी आली बोलल्यानंतर. योज <laughs> आता तिसरी आहे का बघू? नको ना,
बघ
नको, पोरा बाला नाही आवड लवकर टाकायची. हे बघताय, धुवाला चान्स नाही, धुवाला चिंबोरा ना बघा कसलं नुसतं आज लाल भरक काल निलं गवतान, पण ही ब्रँडेड आहे ना कुशाल, खतरनाक. हे बघा, हे जोरपा असला मोठा जोरपा,
फ्राय करायला
कडक ना.
याचा काही वेगळाच असतं. स्वतः जाईल ना आम्हाला नाही येईल. आया तया घुस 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 करीन सोलून शानील सगळ्यांना.
चिखलान घुसशील असं आता उद्या चिंबोऱ्या गवतात. बाबा चिखुलच आहे आज सगळा, तो तो चालली आज चिखलांदी. बारीक तर बारीक, ही बघ बारीक आहे ती. थांब पोरशील.
आम्ही त्याच
वा.
बाईच आहे काय बापे असू शकते नाही, नंगी बारकी लागली नाही. कालवणाला काम येतील त्या. आज दोघी जण होता मी, दोघांना लागतील की चिंबोऱ्या.
चिंबोरीचा यारा यारा माणूस.
आपली ओळखच आहे चिंबोऱ्यांची, लोक आपला चिंबोरी किंग म्हणून ओळखतात. काय बसली बघ, ही बघ, ही बघ, लोध आहे लोध एकदम पाव. ही बघ खाली कोश टाकली ही बघ, दिसतंय ही बघ जागा बसली.
त्याच कस टाकली त्याच बिसली ती.
आता जस्ट कोश टाकली ही बघ, काय कौशी होती बघा, दाखव तुम्हाला कौशी होती. म्हणजे कोश टाकल्यानंतर बघा ही कोश टाकली ती कौशी होती बघा, जस्ट कोश टाकली आणि ही आवरी मोठी झाली चिंबोरी, म्हणजे कडक झाले होते, अजून आरामची झाली डायरेक्ट.
त्याच्यावर
माल आहे माल मात्र यो एकदम खावाळा माल एकदम.
यो माणूस आहे ना, हे बघ
आइये
स्वतः तर ज्याला आहे ना मनावर वारतय.
ए मित्र, मित्र सक्सेस झाला पाहिजे, जर मित्रांनीच मदत केली तर होईल.
तू मयूरला का नाही वारीस?
मयूरला वारता मी, अरे मयूर येई नाही, मयूर आहे ना पक्का आहे, मयूर येई नाही, पाय मागताना बोलता. हे बघ हाय खरी बघ, थांब थांब तुला काढता. हे बदल, हे बघ, ही बघ, ही बघ, दिसली काही रे?
हा हाय तयाच आहे साईडला
ही बघ साईडला बसली बघ, ही बघ कौशी आहे ती
का हाय. अरे
बाई. मीडियम कुर्ला आहे तो बाई. हाय नुसताच तुला पायने माखवलं, हाय म्हणून माखवलं. ही बघ यान पण कोश टाकली बाई बघ, हाय बारीक बारीक कोश टाकली बघ, आरामची झाली.
बार बारीक बारीक चिंबोरी उतरली.
ही बघ एकदम पाव
जाय कॅश दे.
आरामची झाली बघ. आली
थांब कसलाची पण.
मी बघ आवडी बघ ले.
हम्म
अरे बाई तू गालला, हे बघ तू गाल नाही तर अख्खा ठेव, आम्हाला ठेवून काय करायचं आहे, खावायचं आहे.
अरे ये लार दिलं तर लाराशी येताव तुम्ही. हे बघ कुर्ला आहे, बघू दुसरी आहे का. प्रयत्न बाबा प्रयत्न करू. हे बघ बिल आहे,
मोठा आहे.
बघू आता काय वरती आलेले आहे आपण.
हा असाची वरतीच
माहिती आहे
घालला.
कुर्ले घर शिंगरोला. <laughs> दुसरा शिंगरो आलेला आहे दरम्यान मैदानच्या बाहेर, बघू शकताय दुसरा शिंगरो आलेला आहे. म्हणजे आता डायरेक्ट हात घालले ना आम्ही सक्षम. ही बघा भेटली. हा हा चावली चावली काही नाही, शिंगरा मोरली ना दोन्ही तिन्ही लोकांच्या सारखी तुझी आयडिया करी होतो. मस्त मीडियम साईजची चिंबोरी. वा वा वा, मेहनत अपार कष्ट घ्यावायला लागतात एक व्हिडिओसाठी. तुम्हाला वाटतंय कुर्ले कुर्ली कडक चालता चालता भेटली कुर्ली. हा अशा बसलेल्या सांगते मित्र. याला मगाशी बोललो की कोश टाकून चिंबोऱ्या उतारलेल्या आहेत. ही पण थोडीशी नरम आहे, नरम म्हणजे हाय बऱ्यापैकी आहे, पण अशा चिंबोऱ्या उतारल्या. तर आता आम्हाला डोलन तेल घालून असं जावं लागेल, कारण त्या एक वरती आली दिसली ही कुर्ली एक भेटली कडक काम पच्चीस घे सगळ्या धुतोय त्या ना डायरेक्ट काम पच्चीस मोडताय ना नेते डायरेक्ट. काय या त्या नेवातात भरलेल्यात कुर्लं मात्र. आ चावू नको राजा, वेग दर आता. आ लय ना काय मारता. अजून दोन हात बघ एकमेकाचे चावलन, डेंजर चावलन बघ.
सगळं असलंच चार पाच गवलं कडं एकदम दोन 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 झेंगट झेंगट हे बघा झेंगट. जास्त नाही आम्ही फिरत, आम्हाला काय फक्त जवळ पाहिजे असतं ना म्हणजे व्हिडिओसाठी, तेवढाच आम्ही ज्या फिरतून. आता एक मस्त तुम्हाला खंडीची व्हिडिओ दाखवायला भेटली भरपूर दिवसानंतर. तर मंडळी मस्त आलो आता आणि इथं येऊन विहिरीवर आंघोळ पण केली, एकदम जबरदस्त वाटला. कुशल शेठ आहे खाली काय आहे.
हा.
तर चला चिंबोऱ्या मस्त मोठे मोठे गवले चार पाच कडक कामात झाला. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत शेअर करा. चला बाय बाय.